मम्मी, शेवयाच उप्पीट कर.
नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण साधं सिंपल शेवयाचं उप्पीट करूया. एकदम टेस्टी आणि छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. शेवया, हळद, मोहरी, तीळ, अक्के जिरे, हिंग पावडर, शेंगदाणे, एक मोठा कांदा चिरून घेतले, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. मुख्य विसरले लिंबू. गॅस सुरू केले, कढई तापली, तेल तेल तापलं. तेल तापल्यानंतरच मोहरी, तीळ आणि अखंड जिरे. मोहरी तडतडले, मोहरी तडतडले. मोहरी तडतडल्यानंतर मिरची, मिरची ना थोडंसं तेलात ना तळून घ्यायचं आणि मग कांदा घालायचं, म्हणजे मिरचीचं टेस्ट उतरतं. मिरची छान तळली बघा. मिरची तळल्यानंतर आता हे भाजलेले शेंगदाणे आहेत. कच्चे शेंगदाणे असतील तर पहिला कच्चे शेंगदाणे तळून घ्यायचं आणि मग मिरची घालायचं. आता हे भाजलेले शेंगदाणे असल्यामुळं दोनच मिनिट तेलात परतून घ्यायचं. दोन मिनिट शेंगदाणे तेलात तळून घेतले. कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर ना तेलातच टाकायची. कांदा, मी कांदा थोडंसं मोठं मोठंच चिरून घेते, एकदम बारीक करत नाही. गॅस एकदम बारीक आहे. हळद, हे बघा, हा हळदीला ना आईस्क्रीममधला चमचा ठेवले. हिंग पावडर, कांदा छान भाजून घेऊया. भाजून झाल्यावर दाखवते.
कांदा भाजून झाल्यावर शेवया घाला. कधी कधी संध्याकाळी ना जेवायचं कंटाळा आलं, भात चपाती खायला नको वाटलं तर आम्ही शेवयाचं उप्पीट करतो. तर चला म्हटले आज शेव सुनेला माझ्या शेवयाचं उप्पीट खायचं होतं, म्हटले करूया चला. आता शेवया पण ना दोन मिनिट भाजून घ्यायचं, थोडंसं लालसर होईपर्यंत. भाजून झाल्यावर दाखवते. हे पहा, सोनेरी कलर येऊपर्यंत ना भाजून घ्यायचं. शेवया छान सोनेरी कलरवर भाजलं, सोनेरी कलरवर भाजून घ्यायचं, कच्चं ठेवू नका काय, सोनेरी कलर येऊपर्यंत भाजा म्हणजे छान लागतं. गॅस बारीक करूनच भाजले. मीठ चवीनुसार. मी थोडीशी साखर घालते, तुम्हाला आवडत असेल तर साखर घाला, आवडत नसेल तर घालू नका. आमच्यात जरा साखर घालायला लागतं. शेवयाचं उप्पीट ना खूप प्रकार करायला येतो, आज पहिला प्रकार, हं? साधं सिंपल. शेवया मात्र शेव सोनेरी कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं, नाहीतर चिकट चिकट होतं. सोनेरी कलर कलरवर भाजून घेतलं ना तर शेवयाचं उप्पीट छान होतं. शेवयाचं उपीटला कधी पण भांडं मोठंच ठेवायचं, लहान भांडं ठेवायचं नाही. पाणी उकळून घेतले. आता पाण्याचा अंदाज सांगते काय तुम्हाला. गॅस एकदम लहानच केले. अंदाज ना शेवयाच्या वर थोडंसं पाणी यायला पाहिजे. जास्त पाणी घातलं ना गीच होतं, त्यामुळं फक्त हे बघा शेवयावर थोडंसं पाणी आले, एकदम थोडं. गॅस एकदम बारीक करून पाणी आटूपर्यंत शिजवून घ्यायचं. एक चमचा तूप. तुम्हाला आवडत असेल तर तूप सोडा, पण तूप सोडा छान लागतं. पाणी जराच घातले की नाही छान सुटसुटीत शेवयाचं खीर होतं, सॉरी शेवयाचं उप्पीट होतं.
वा, हे पण असं उप्पीट व्हायला पाहिजे की नाही. आता उप्पीट तयार झालं. गॅस बंद केले. गॅस बंद करायचं आणि मगच लिंबू पिळायचं. गॅस बंद करूनच लिंबू पिळायचं. वाव, छान झालंय बघा उप्पीट. असं सुट्टं व्हायला पाहिजे. चला, गरम गरम उप येतंय काय उप्पीट खायला? वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. सुनबाई, हे घे शेवयाच उप्पीट.
Thank you mummy. मस्त झालं, एकदम टेस्टी.
Thank you.